हाय, नमस्कार, welcome to my new blog. तर झालं असे की नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला बाईक घेऊन गावी जायचं आहे आणि आपल्याकडे हेल्मेट नाही आहे. हेल्मेट आहे परंतु घेऊन जाण्याच्या पात्रतेचा नाही आहे. सो आपण आज नवीन हेल्मेट घेणार आहोत. बोरवलीमधूनच घेणार आहोत. तिकडचं एक शॉप आहे, तर चांगलाच म्हणजे सेफ्टी आणि सर्टिफाईड वगैरे असतं, ते सगळं चेक करून घेणार आहोत. ओके, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हेल्मेटचं शॉप चंदावरकर रोडले या ठिकाणी होतं आणि जवळच आपला भाऊ विशाल आहे ना, तो तिथे जॉबला आहे. तर तो सुद्धा आपल्यासोबत आला होता.
ओके, तर फायनली विशाल आलेला आहे. 5 मिनटं बोलला होता आणि अर्धा तास लावला नाही. त्या मच्छरने मला खाऊन टाकलाय.
अरे भावारू, काय कामच तसं आहे, आता काय करणार?
काम पण तसं आहे. कुठे? इकडे जवळच येतं.
हा, इथेच आहे. गाडी नाही आणलं.
तिथे जवळच शॉप आहे. नाही, मी रिक्षामध्ये आलो. तर चाललो आम्ही तिकडे, जवळच आहे शॉप तिथे. भेटूया तिथे गेल्यावर. हा, यांचाच आहे मग.
एकदम आजची एकदम बढिया एकदम.
वंडर. तर आपण इथे आलोय. यांचा ओनर कुठे बाहेर गेलाय,
इकडे उभा राहा ना, इथे मस्त आहे हवा.
येत आहे, 5 मिनिट लागेल बोलतात आणि बघूया आल्यावर बघू. हेल्मेट भारी भारी आहे.
आणि आज आपण आलो होतो वंडर the biking art या शॉपमध्ये. ते बऱ्याच व्हरायटीमध्ये हेल्मेट्स होते आणि ज्या रायडिंगसाठी गोष्टी लागतात ना, त्या सगळ्या इथे मिळतात, ॲसेसरी.
तेव्हा इकडे हे वेगासचे आहेत हेल्मेट्स आणि इकडे पण तेच आहेत. इकडे एक्झॉलचे आहेत. एकदम भारी भारी आहेत ते. कलर्स बघा ना किती आहेत, व्हेरायटी. आणि ह्या साईडला हाफ आहेत.
नाही आहे का?
काय आहे ते? कवर लाव.
आपण भारी आहे, पण हा डल पडेल मॅट मध्ये.
हां, त्याला विचारूया कलरचा वगैरे, त्याला विचारूया आपण.
म्हणून त्यावर कपडा टाकून ठेवला आहे. <laughs>
हम लोग उसका बैग ही है, वो बैग है उसके साथ पीछे रखा है वो।
हाँ, नहीं, वो लाइट से भी थोड़ा ये हो जाएगा ना. हाँ. अभी शाइनिंग वाला कैसा, उसको धूप भी लगा तो कुछ होता नहीं जल्दी. तर आम्ही त्याने हा घेतला, त्यातला घेतला, पण असा घेतला त्यातला वाला, ते MT वाल्याने.
या साईडला जॅकेट्स आहेत. कोणता? एक्झॉरचा घेतले?
हा, ते 3.5लाच घेतला वाटतं त्यांनी.
ओके.
ये थोड़ा बड़ा है क्या?
हाँ, ये बड़ा दिया है। इजी है आपको, ये इजीली गया ना आपको?
हाँ.
हाँ, ये बड़ा दे दिया। चश्मे में ज़्यादा एडजस्टमेंट नहीं करना पड़ेगा, ऑलरेडी पैडिंग खुला है इसका।
ओके, ये भी रिमूवेबल है ना?
सब रिमूवेबल है। कोई जरूरत नहीं, आपका डे एंड नाइट वाइजर है ना ये, इरिडियम वाइजर है।
अच्छा, डे नाइट है.
हाँ, इरिडियम वाइजर है।
ये भी वही रेंज के?
हाँ, वही प्राइसिंग में हो जाएगा, आप चूज करो।
रेंज के.
हाँ।
नहीं, मतलब छोटा और बड़ा मतलब क्या डिफरेंस क्या होता है?
ये इसमें आपका एंटी फॉग नहीं है।
अच्छा.
और आपका डबल वाइजर नहीं है।
डबल वाइजर है, एंटी एंटी फॉग क्या रहता है मतलब?
नहीं। एंटी फॉग उसमें जो येलो शीट लगा है ना अंदर में, वो है।
ये इसमें नहीं है.
नहीं।
आणि माझ्या बाबतीत ना नेहमीच असं होतं, की कोणतीही गोष्ट घ्यायला गेलो ना आणि जास्त ऑप्शन्स असले, की मी कन्फ्यूज झालोच. हां, आणि बरेच हेल्मेट मी ट्राय केले. पण मला जास्त ना हा एक्झोजचा हेल्मेट आवडला. सेफ्टी साईड आणि कम्फर्ट एक नंबर होता याचं. पण हा फक्त ना टुरिंगसाठी होता आणि ह्याचं वेट पण जास्त होतं. मग मी तो रिजेक्ट केलं आणि त्यानंतर मी एक वेगाचं बघितलं. यामध्ये ना पॅडिंग, वायझर हे सर्व रिमुवेबल आहे. मग ती गोष्ट चांगली आहे, कारण की ते सगळं आपण रिमूव्ह करून आपण ते आतमध्ये क्लीन वगैरे करू शकतो. प्लस हे ISI, DOT certified आहे. त्यामुळे चांगलं गोष्ट आहे आणि 1 इयरची वॉरंटीसुद्धा आहे. मग मी हा डन केला.
हाँ, ये बड़ा दिया।
त्यानंतर मग हेल्मेट घेऊन झाल्यानंतर थोडाफार आम्ही नाश्ता केला आणि मग घरी परतलो. सो हाच होता आजचा व्लॉग आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.